राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरा बंद करण्यासाठी फार मोठा पुढाकार घेतला. त्यांच्या काळामध्ये समाजामध्ये जे स्पृश्य अस्पृश्यता चालू होती, जो समाजातला गरीब वर्ग होता, जो समाजातला दलित वर्ग होता, या दलित वर्गावर सामाजिक व्यवस्थेचा खूप मोठा त्रास होता आणि या सगळ्या सामाजिक व्यवस्था ज्या रूढी परंपरा होत्या सगळ्या बंद करण्यामागे छत्रपती शाहू महाराजांचा खूप मोठा वाटा आहे. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांनी समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरा बंद केल्याच केल्या, पण जो समाजातला दलित वर्ग होता, ज्याला आपण अस्पृश्य म्हणतो, ज्याला आपण शूद्र म्हणतो, या दलित वर्गावर छत्रपती शाहू महाराजांनी खूप मोठे उपकार केले आणि म्हणूनच छत्रपती शाहू महाराजांचे उपकार दलित समाजावर खूप आहेत. समाजातील या दलित समाजातल्या लोकांनी शिक्षणासाठी पुढं व्हावं, ज्यांना शिक्षण जमतं त्यांनी शिक्षण करावं, ज्यांना व्यवसाय जमतो त्यांनी व्यवसाय करावा, अशा प्रकारे त्यांनी त्यांना वर आणण्याचा प्रयत्न केले. छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या काळामध्ये दलित समाजातल्या एका व्यक्तीला कोल्हापूरमध्ये पहिलं हॉटेल उघडून दिलं आणि त्या हॉटेलचं नाव होतं सत्यशोधक हॉटेल आणि ते हॉटेल त्यांनी गंगाराम कांबळे या व्यक्तीला खोलून दिलं. मित्रांनो, या हॉटेलचा व्यवसाय सुरू केल्यावर छत्रपती शाहू महाराजांना खूप त्रास झाला. छत्रपती शाहू महाराजांना लोक सांगू लागले, एका अस्पृश्य समाजातल्या व्यक्तीला तुम्ही हॉटेलचा व्यवसाय सुरू करून दिला, आम्ही त्या हॉटेलवर काय म्हणून चहा घ्यायचा, आम्ही काय म्हणून नाश्ता करायचा, समाजातला जातीभेद नष्ट व्हावा याच हेतूने त्यांनी गंगाराम कांबळेला हॉटेलचा व्यवसाय सुरू करून दिला होता. तर मित्रांनो, हा गंगाराम कांबळे नेमका होता कोण आणि शाहू महाराजांशी त्याचा संपर्क कसा आला, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या राजवाड्यामध्ये अनेक घोडे होते आणि हे घोडे सांभाळण्याचं काम त्या दलित समाजाकडे होतं, जो समाजातला अस्पृश्य दलित घटक होता आणि या समाजाकडे ते घोडे सांभाळण्याचं काम असल्यामुळेच त्या समाजातील एक गंगाराम कांबळे नावाचा व्यक्ती राजश्री शाहू महाराजाचे घोडे धुवायचं काम करत होता. घोड्याची देखभाल, घोड्याचं राखण करणं हे त्याच्या मागं महत्त्वाचं काम होतं. एके दिवशी भर उन्हामध्ये गंगाराम हा घोड्याची देखभाल करत होता आणि घोड्याची देखभाल करत असताना गंगारामला तहान लागली. आता गंगारामला तहान लागल्यावर कोल्हापूरमध्ये जो चौक होता त्या चौकामध्ये एक पाण्याचा हौद होता. या पाण्याच्या हौदामध्ये गंगारामने जाऊन पाणी पिल्यावर आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं की अरे, गंगाराम नावाच्या एका अस्पृश्य व्यक्तीने त्या हौदाला हात लावला आणि पाणी पिलं. हे त्या स्थानिक लोकांना कळाल्यावर त्या स्थानिक लोकांनी गंगारामला मारहाण केली आणि मारहाण केल्यावर ही गोष्ट राजश्री शाहू महाराजांच्या कानावर गेली. राजश्री शाहू महाराजांनी गंगारामला ज्या ज्या लोकांनी मारलं होतं त्या सगळ्या लोकांना शिक्षा सुनावली आणि गंगारामला सांगितलं, गंगाराम आता तू काय कर, हौदाला स्पर्श केला म्हणून ह्या लोकांनी तुला त्रास दिलाय ना, मग एक काम कर म्हणले, असा एखादा व्यवसाय कर की हा व्यवसाय केल्यावर या लोकांना अक्कल घडेल, या लोकांना तुझ्या त्रासाला कायम सहन करावं लागेल, अशा प्रकारचं काहीतरी कर. म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी गंगारामला हॉटेलचा व्यवसाय टाकून दिला आणि हॉटेलचा व्यवसाय त्यांनी भर चौकामध्ये त्याच हौदा शेजारी हॉटेलचा व्यवसाय टाकून दिला आणि हॉटेलचं नाव सत्यशोधक हॉटेल ठेवलं. मित्रांनो, राजर्षी शाहू महाराजांनी गंगारामला हॉटेल टाकून दिलं. आता ही घटना सगळीकडे पसरली. आता जातीने दलित, जातीने अस्पृश्य समाजातला व्यक्ती, त्याला हॉटेल टाकून दिल्यावर तो महाराजांना म्हणला, महाराज मी आता हॉटेल टाकायला काय अडचण नाही, पण मला गिऱ्हाईक कोण येणार? तर राजर्षी शाहू महाराजांनी सांगितलं, इथून पुढे रोज सकाळी तुझी बोहनी मी करणार, म्हणजे स्वतः मी तुझं पहिलं कस्टमर असणार. आणि रोज सकाळी राजर्षी शाहू महाराज त्या गंगारामच्या हॉटेलवर जाऊन चहा घेत होते, नाश्ता करत होते. राजवाड्यात चहा पिण्याऐवजी ते गंगारामकडे जाऊन चहा पित होते. म्हणजे काय, तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी समाजातला जो अस्पृश्य वर्ग होता त्या अस्पृश्य वर्गाला वर आणण्याचं काम केलं. आता लोकांनी विचार केला की एवढा मोठा राजा जर त्या हॉटेलवर जाऊन चहा घेत असेल, पाणी पित असेल, तर आपल्याला काय हरकत आहे. म्हणून हळूहळू कालांतराने का होईना त्या हॉटेलमध्ये सर्व जाती धर्माचे लोक येऊन चहा घेऊ लागले, नाश्ता करू लागले आणि त्या हॉटेलला एक गर्दीचं स्वरूप, जत्रेचं स्वरूप आलं. तर मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांनी पहिला प्रयत्न समाज सुधारणेसाठी केला. खऱ्या अर्थाने हे समाजक्रांतीचं पहिलं पाऊल होतं. गंगाराम कांबळे नावाच्या एका दलित व्यक्तीला त्यांनी हॉटेल टाकून दिलं, त्याला आर्थिक मदत केली आणि या सगळ्या गोष्टी करत असताना राजर्षी शाहू महाराजांनी कुठल्याही जातीचा विचार केला नाही आणि कोल्हापूरमध्ये आजही ते हॉटेल आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, राजर्षी शाहू महाराजाबद्दल ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि जरी तुम्हाला अजून छत्रपती शाहू महाराजाविषयी काही बघायचं असेल, काय ऐकायचं असेल, तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.